ज्या वारकरी संप्रदायाचे आपण शिष्य आहे त्या वारकरी संप्रदायाच्या नियमाच्या पुढे आपण गेलो नाही पाहिजे ती आम्हाला सांगितली मी वारकरी संप्रदायाला मानतोय म्हणून या धर्म मंडपातून बोलणं त्या समाजाचं बरोबर नाही म्हणून इथं ते बोलणं योग्य हो जसा बाकीच्या नाही स्वतःच्या धर्माचा अभिमान तसा माझाही मला हिंदू धर्माचा गर्वही आणि अभिमान त्यामुळे तुमची इच्छा असली तरी मी इथं नाही बोलू शकत आणि खरं पाहिलं तर तुम्ही मला दुसरीकडे भेटत की नाही आता सध्या माणसं सत्यात भेटते नाही तर मग लग्नात न्यायबी सध्या सत्य लग्न धरले कारण मला वेळ लागलेला गोरगरीबांचे लेकर मोठे करायचं त्यामुळे ती लढाई मी नाही सोडत काही झालं तरी नाही सोडत तुम्हाला या पवित्र धर्म मंडपाच्या व्यासपेटवून शब्द तुमच्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंद आणि हसू बघितल्याशिवाय मी मागा नाही सोडतो फक्त एकजूट राहू द्या कष्टाचा चीज होईल तुझ्या या वारकरी संप्रदायाच्या आणि या धर्ममंडपाच्या मंडपाच्या शिष्य या नात्यानं आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही परंतु या राज्यातले सगळे महाराज मंडळ आरक्षण आणि मराठा समाजाच्या एकजुटीवर अर्धा अर्धा एक एक घंटा बोलत त्यांना अधिकार आहे कारण ती नारदाची गादी त्यांच्यासाठी आपण शिष्येच त्या गादीवर बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही असं एकही गाव राज्यात नाही किती कीर्तनात एकजुटीविषयी किंवा आरक्षणाविषयी बोललं जात नाही तो त्यांचा अधिकार आहे ते बोलतील मला एवढा मोठा अधिकार नाही त्यामुळे या व्यासपीठावर मी आज नाही बोलणार कारण मला एक तर बोलता पण येत नाही असं म्हणजे बंधन असले की बोलतच येत नाही मला असं मोकळं पटांगण लागतं मग दनादन दोन काढतो मी सगळ्याला कोणी येऊ द्या आणि तुम्हालाही माझा शब्द आहे तुम्हालाही शब्द आहे काय कोणाला घाबरण्याची गरज नाही मी आहे ना <laughs> आता आता कोणी काही करू शकत नाही फक्त एक दूट राहू द्या तुम्ही कोणत्या कोपऱ्याला राहा महाराष्ट्रातले खरोखरच या मराठवाडा युवा मंचाच कौतुक करायला पाहिजे यांनी खूप मोठा सोहळा आज घडून आणला खरंच तुमचं टाळ्या वाजून कौतुक असे एकजूट ठेवा तुम्हाला काही अडचणी येणार नाही तर सांगत राहा तुमच्या मदतीला सगळे धावून येतील काळजी करू नका पण आता एकजूट फुटू देऊ नका काही झालं तरी एकजूट फुटू देऊ नका तुम्ही आता कधी काही दुसरा कार्यक्रम घ्या मग तुम्हाला सविस्तर सगळं बोलतो बंधना या वारकरी संप्रदाय